आणि भरपूर अशी चहाची पात.
आता उचलून पकड लावूया. आता एका काय करू तर ते बोला.
मस्त अशी चटणी, नारळाची चटणी कशी असते तसंच आपली मस्त अशी बोंबलाची कढी, बोंबील फ्राय केलेत.
ठसठशीत झालं, चांगला झाला, छान.
तर आजच्या व्लॉगची सुरुवात बघा किचनपासून केलेली आहे. आता मी चहा ठेवते, कोरा चहा. त्या चहा पावडर टाकले, साखर आणि भरपूर अशी चहाची पात. कोरा चहा करायचा आहे सकाळी सकाळी. जरा मिक्स करून घेते चमच्याने. आता उकळी आली ना का एक 5 मिनटं उकळणार, चहा आपला तयार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपलं बांधकाम करायला बघा काका आलेले आहेत आणि म्हणून बघा हा चहा की नाही ठेवलेला आहे, कोरा चहा. आणि आत्ता कुणाल गेला आहे आपला मार्केटमध्ये, एक 2-3 मेडिसिन आणायचे आहेत. म्हणजे आपले जे डॉक्टर आहेत ना वाघ्या शेरू, यांच्याशी बोलणं झालं, सकाळी कॉल केलेला त्यांना, म्हणजे बोलतात ना फोन लागला त्यांचा, अजिबात तिकडे रेंज नाही आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की 1-2 मेडिसिन त्यांनी पाठवलेत, SMS केलेले, तर तीच आता आणायला की नाही कुणाल गेलेला आहे. आता आहे तो व्यवस्थित आहे, पण तरी पण म्हटलं एकदा डॉक्टरशी बोललेलं बरं असं. आज मी व्लॉगिंगला थोडंसं म्हणजे लेट केलेलं आहे, उशीर झाला आज सगळी सुरुवात करेपर्यंत. तर चला आता पहिला चहा बनवते, यांना पहिला चहा नेऊन देते आणि मग कुणाल तोपर्यंत येईलच. आणि मग आपलं काय बाकीचं घरातलं सगळं चालतं ना तेच. हे बघा दोघं जणं कसे झोपलेत. वाघ्या शेरू हे बघा, भरपूर अशी मस्ती विस्ती सकाळी करून झालेली आहे. आणि इथे आता बघा ऊन कसं छान असं आलेलं आहे, त्यांचे अंथरूण जरा उन्हात टाकलेत. आणि हे दही रात्री लावलं होतं पण अजिबात जमलंच नाही, वातावरण थंड ना रात्रीचं, त्याच्यामुळे आता हे जरा उन्हामध्ये ठेवलं आहे, अर्धा एक तासाने होऊन जाईल. हे वाघ्या शेरूला लागतं ना, त्याच्यामुळे दही असं जमवलं आहे. हा बघा हा चहा घेऊन चाललाय, तुम्हाला मी दाखवते काम चालू झालेलं. ओ हे घ्या काका, चाय घ्या, तुमचा व्हिडिओ काढते या.
काका पुढे राहून दे.
हां तिकडे येत आहे, आतमध्ये येत आहे. हां बसा मग, हा चला. भराव करायला बघा सुरुवात केलेली आहे थोडंसं. हे बघा दगडी वगैरे टाकल्या सगळ्या.
हा भीम काय उचलायचा आहे?
खूप जड आहे ना. आणि आपण ते कालचे दगड उचलले ते चिरे चिरे असेच आम्ही केलेले. हे कसं इकडे दगडीने टाकून झालेत.
थांबा, मग तुम्ही एक दमलो तर एकाने बाद लावा, दुसरा आपण मी हात लावतो. चला तुम्ही लावा, कोण दमला तर एकाने बाद लावा. चला.
असं वर घे, वर.
हा, असं येऊ द्या, असं जाऊ द्या ना थंय. थंय टाक, थंय, हा मध्ये टाकू दे.
हय पडू हय. अरे भुतूर गेली मग बघ काय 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 तुम्ही.
बरं.
वरती वरती घेऊ.
अशी एक ट्रिप.
थांब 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 दाखवू.
एक ट्रिप नाही, एक ट्रिप येऊ दे.
ए थांब थांब बाबा.
बस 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 बस, उभं उभं उभं.
थांब थांब जरा थांबा. अरे कर मिया थांब, तुका थांबूक सांगलंय का परत.
आता ते चिरे बघा आपण उचलले ना, ते काका मगाशी आल्या आल्या बोलले की एवढे चिरे तुम्ही उचलले कसे आणि कसं तुम्ही एवढं सगळं केलं. मग त्यांना असं कौतुक वाटलं आमच्या कामाचं. तर त्यांना म्हणाले काय करायचं सांगा बरं. म्हटलं माणसं बोलवली होती कामाला पण नाही कोण मिळत आहे, त्याच्यामुळे म्हटलं आम्ही करून घेतलं असं त्यांना सांगितलं असं. आता ते आजूबाजूला पडले होते ना चिरे, घराच्या आजूबाजू जे काही सगळं म्हणजे भरपूर तुकडे वगैरे पडलेले, दगडी वगैरे जे काय असतात ना, ते सगळ्या उचलून त्यांनी आता त्या आपल्या भरावामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे सगळा जो भराव आहे ना सगळा पूर्ण असा पॅक करून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला वाळू टाकायची, म्हणजे वाळूची चाळ, चाळ म्हणतात त्याला. वाळू बघा आता आपण मागवले ना, गावाला इथे रेती नाही मिळत हा. जसं शहरामध्ये बघा रेती मिळते ना, इथे आमच्या इथे गावी वाळू असते का बांधकाम करायला. आता बघा ते बाहेर वाळू मागवले ना, त्याची तशी रफ वाळू मिळते, त्याला चाळ म्हणतात. तर ती मागवलेली आहे आपण. आता हे सगळं झालं ना दगडी वगैरे टाकून, मग त्याच्यावरती ती चाळ टाकणार. आणि जर का कमी पडलं तर मग वरती माती वगैरे आहे ना ती घालायची. तर अशा पद्धतीने हा जो भराव आहे ना तो पूर्ण करून म्हणजे पाया आपला मग मजबूत कसा होऊन जाईल असं. आता पटापट ते लोक आले म्हणून पटापट सगळं आजूबाजू सगळं ना उचललं, जे काही दगडी वगैरे पडले ते टाकल्या सगळ्या. आता व्यवस्थित सगळं झालेलं आहे पॅक. नंतर सगळं फायनल झालं ना की तुम्हाला मी दाखवीनच. आणि गाडी मला वाटतं ती चाळीची गाडी ना मला वाटतं डंपर येणार आहे, मोठा मोठा डंपरच मागवलं आहे. आज संध्याकाळी येईल किंवा उद्या सकाळी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघू आता जशा पद्धतीने होईल तसं तुम्हाला आता मी शेअर करेन. तर चला आता मी नाश्ता बनवते. पहिला आधी कुणाल जेव्हा नाश्ता येते, त्यांच्या आंघोळ वगैरे झालेले आहे, त्यांना नाश्ता येते तोपर्यंत कुणाल पण येईल. मग कुणालचा मी नाश्ता रेडी करून ठेवते आणि मग आपल्याला जेवण करायचं दुपारचं. उचलला वाटतं दगड, बघा किती मोठा दगड होता ना. खूप मेहनतीचं काम असतं हो. हे बघा हे आईस्क्रीम आणलं होतं दोघांना. आईस्क्रीममधनं आता औषध देतोय शेरूला. तर वाघ्याला दिलं खायला, वाघ्याने त्याचं खाल्लं आणि परत आता शेरूचं खायचं आहे. तर लपून छपून सगळं काम करावं लागतं ना, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा देत आहेत ते करायला, करतायत ते. आणि ते कुणाल बघा नाश्ता करायला बसले. पोरं आला माझा घेऊन पटकन, बाबू हा नाश्ता कर पटापट चल. ते पण काम करायला गेले होते दगडी उचलायला, त्यांना म्हटलं पहिला ह्याला औषध द्या आणि मग तुम्ही जावा परत.
लपून द्यावं लागतं हो, औषधं खायला मागत नाही, ती सगळ्यात मोठी गोष्ट. <laughs> तर बघा देवपूजा आता करून घेतलेली आहे, झाली देवपूजा. आत्ता घरातल्या इतर कामाला आपण सुरुवात करूया. ऐकलं? हां झालं, घेतलं ना? ताट नको आहे?
थाली दे नाही.
हां देते. तर आज खूप महिन्यानंतर आपल्याकडे मच्छी बनणार आहे. बोंबील आज आणलेले आहेत, ओले बोंबील. आणि इथे कुणालचे बाबा आता साफ करायला घेत आहेत. सावकाश सावकाश, घसरली विळी.
नाही, याला याला काय धार आहे, किल्ला आहे ना तो खालचा आहे, तुटलाय रॉड आहे जरा.
तिला धार आहे का? अच्छा, हा तर काय काय बनवायचं आहे बोंबलाचं?
बोंबलाची कढी आणि फ्राय.
आणि फ्राय. हां चला आज नॉनव्हेज बनवूया. कुणालच्या बाबांना बोंबील खूप आवडतात. किती खूप महिन्यानंतर आणलेत ना.
बोंबील बोंबील बनवूयात.
आता हे साफ बीफ करून ठेवतील आणि मग नंतर बाकीचं मग करू. चला तोपर्यंत मी दुसरं काम करून घेते. तर हे बघा, हे आता आलं लसूण आणि एक 2-3 मिरच्या ना मिक्सरमध्ये वाटून घेतले, पेस्ट केलेली आहे. हे आपल्या बोंबलाला जरा लावून ठेवायची, म्हणजे चवीला मग छान होतं ना मॅरिनेशन केल्यामुळे, म्हणून. एक मिनटं जरा. आणि हा बघा, हा लिंबाचा रस, कोकमाचा आगळ पण घालणार आहे, पण मॅरिनेशन मी लिंबाचा रसच घालते. आणि थोडंसं जरा थोडंसंच मीठ घालायचं.
हा आलोय, बोला.
एक असे दोन खेळे आहेत बघा गावले.
तर ते काका आलेले ना म्हणून जरा थांबलो होतो. तर हे सगळं आता व्यवस्थित लावून ठेवायचं, अर्धा एक तास तरी लावून ठेवणार, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा बनवायचं असेल ना तेव्हा बाहेर काढायचं. म्हणजे चव चांगली येते त्याच्यामुळे ठेवायचं.
हे धुवून घ्या नंतर.
हां हे राही घेते मी धुवून. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते मी, बघा आता मी नॉनव्हेजला हात नाही लावते कारण मी खातच नाही मच्छी. <laughs> त्याच्यामुळे कुणालचे बाबा सगळं करतायत. हां तुम्ही बघताय नॉनव्हेजमध्ये खूप कमी केलं जातं आमच्या घरामध्ये, म्हणजे सुकी मच्छी खाते मी.
मच्छी खातो. काय होतं, यांच्या मॅडमला नॉनव्हेज लय कमी आवडतं ना, म्हणून लय कमी केलं जातं.
<laughs> आज खूप महिन्यानंतर आता दोघं जण खातील ना आवडीने असं.
मच्छी मच्छी खूप आवडते, कमी खाते असं.
हां
नॉनव्हेज म्हणजे काय, चिकन बिकन खाते, मच्छी मच्छी कमी खाते असं.
चिकन खाते पण ते पण बोनलेस, हे बॉयलर चिकन हां, देशी वगैरे काय नाही.
ती बॉयलर आहे.
हां. <laughs> आणि सुक्या मच्छीमध्ये पण फक्त एक दोनच आहे, ते जवळा आणि वगैरे असतं ना, म्हणजे नॉनव्हेज कमी खाते असं. त्याच्यामुळे आमच्याकडे ओली मच्छी जास्त अशी बनवली जात नाही. तो मसाला पण घे सगळा. चला आता हे सगळं ना फ्रीजमध्ये ठेवते, नंतरला तुम्हाला झटपट बोंबलाची कढी दाखवते आज. तर आता मी रेसिपी तयार करायला की नाही सुरुवात करते. सर्व साहित्य की नाही रेडी करून ठेवले. झटपट तुमच्याशी ओल्या बोंबल्याची कढी की नाही ही रेसिपी शेअर करते. आणि आता ह्याच्यामध्ये वाटण आहे ना ते हिरवं लागतं, म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं लागतं, ओलं खोबरं. आणि इतर जी मच्छी असते ना, म्हणजे मालवणी पद्धतीमध्ये ते तुम्हाला मी सांगते, त्या सुक्या मिरचीचा वापर करतात, पण या ओल्या बोंबलामध्ये हिरव्या मिरचीचा वापर करतात. आणि चवीमध्ये ही खूप छान लागते. ही चवीमध्ये आमच्याकडे फेवरेट आहे, कुणालच्या बाबांची खूप आवडते त्यांना. म्हणजे हा एक बदल आहे, म्हणजे हिरवा मसाला आणि सुक्या मच्छीचा मसाला, हे दोन मसाल्यामध्ये खूप फरक पडतो. त्याच्यामुळे म्हटलं ही गोष्ट तुमच्या शेअर करावी. तर चला पटकन तुम्हाला आता वाटप दाखवते. तर ओला नारळ बघा आता खोवून घेतला आहे. आता इतका काय आपल्याला लागणार नाही, अर्धाच घेणार आहे मी. आणि हिरवी मिरची, आलं, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये की नाही वाटून घ्यायचं आहे. आता हेच भांडं घेते मी, मगाशी आलं लसूण बघा बारीक केलं, त्याच भांड्यामध्ये सगळं टाकते आता साहित्य. आणि नंतरला मग कोकम वगैरे आहेत ना, त्याच्यानंतर वापर करायचा. आणि हा बघा आपला मसाला मच्छीचा की नाही वाटून झाला आहे. मस्त अशी चटणी, नारळाची चटणी कशी असते तसंच बघा का रंग, आणि छान असा हिरवागार रंग येतो या बोंबलाच्या कढीचा. चला आता पटकन फोडणी करून घेऊया. इथे कढईमध्ये बघा तेल घातलं आहे. तर तेल बघा आता गरम झाल्यानंतर त्यात मी भरपूर असा कढीपत्ता घातला आहे फोडणीला, बाकी कांदा वगैरे काहीच नाही घालणार आहे. आणि त्याच्यानंतर जो वाटलेला मसाला आहे ना, हिरवा मसाला, तो इथे घालून घेतला आणि 3 ते 4 मिनटं चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग गरजेप्रमाणे ह्यात मी पाणी घातलं आहे, म्हणजे आपल्याला किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे ह्याप्रमाणे पाणी घालून घेणार आहे. आता तुम्ही कशा पद्धतीने बोंबलाची कढी बनवता, म्हणजे ओले बोंबील तुम्ही कशा पद्धतीने करता, नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये तुमची रेसिपी, मला पण आवडेल त्या पद्धतीने करायला आणि नक्कीच मी ट्राय करून बघेन तुमची रेसिपी. तर इथे आता बघा गरजेप्रमाणे म्हणजे पाणी घालून झाल्यानंतर त्यात मी कोकम घातलेत आणि मग चवीप्रमाणे मीठ घातले. आता मॅरिनेशनमध्ये पण मीठ घातलं होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं मीठ इथे मी कमीच घातलेलं आहे. आणि चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर उकळी आल्यानंतर एक 5 मिनटं हा जो रसा आहे ना, म्हणजे कढी आहे ना, शिजवून घेतली. आणि त्याच्यानंतर गॅस स्लो करून हे बोंबील घातलेले आहेत. आणि ते आता एकदा बोंबील घातल्यानंतर मग हे जे कालवण आहे ना ते मी अजिबात हलवणार नाही, म्हणजे हलक्या हाताने फक्त ते मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून वाफेवरती एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहे. कुणाला बोलव जेवायला. तर चला जेवण बघा झालेलं आहे. तुम्हाला आता बोंबलाची कढी दाखवते. तर ही बघा बोंबलाची कढी आपली, बोंबील फ्राय केलेत, भात जोडलं, सलाड आणि चपाती केलेले. चला या सगळ्यांनी. आता कुणालचे बाबा खाऊन बघतील कसे झाले ते. चला कुणाला पण बोलव.
सगळे कुणा.
हा मग बोंबलाची कढी खाऊन बघ कसे झाले ते.
रस्ता कसा झाला ते बघायचं.
खूप महिन्यानंतर ना. Fish fish.
ठसठशीत झालं, चांगला झाला, छान.
काय कमी आहे?
काय म्हणून थोडा मीठ कमी आहे, तो बरोबर चालतं, आपल्याला मीठ कमीच लागतं.
अच्छा हां. तर कुणाला ये चाल, कुणालचं पण वाढलं आहे, पण आता ऑफिस चालू आहे ना. आणि माझ्यासाठी बघा मी ही वांग्याची भाजी केली, चपाती आणि भात वगैरे तर आहेच. अशी जरा थोडीशी रश्शेवाली केली, म्हणजे डाळीची पण गरज नाही असं. तर जेवण वगैरे झाल्यानंतर बघा किचन वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. आत्ताच माझं बघा किचन आवरलं आणि ते काका आता आलेले आहेत, पुन्हा काम चालू झालेलं आहे आपलं. वाजलेत किती दुपारचे 3, 3:30 झालेले आहेत. आणि पुन्हा आता मी चहा ठेवलेला आहे, त्यांना आता चहा देते आणि मग थोडंफार आराम करायचा आणि मग पुन्हा संध्याकाळचं रुटीन. तर असं सगळं <laughs> आजचा बघा दिवस इतका छान गेलेला आहे, चांगला गेला आहे आजचा दिवस, खूप मस्त झालेला आहे. कुणाच्या जेवण खूप असं आवडलं, आवडीने ते जेवलेले आहेत दोघं पण. आणि खूप दिवसांनी त्यांनी मच्छी खाल्लेली ना, त्याच्यामुळे विशेष आनंद पण होता त्यांच्या चेहऱ्यावरती असं. आता ते बाहेर आहेत बसलेले, काम चालू आहे ना आपलं. तर चला मग ताईंनो, आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा सगळ्यांनी, 10 वाजता मी रोज अपलोड करते. तर पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.